नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पोलिसांची कोरोची येथे मोठी कारवाई, सहा लाख त्र्याहत्तर हजाराचं मेफेड्रॉन म्हणजे एमडी ड्रग जप्त, सतीश कुंभार यांच्या प्रयत्नांना यश. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथे शुक्रवारी मध्यरात्री पोलिसांनी मोठी कारवाई करत सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचं मेफेड्रॉन म्हणजेच एमडी ड्रग जप्त केलं. जिल्ह्यामध्ये आतापर्यंतची ही सर्वात मोठी ड्रग विरोधी कारवाई मानली जात असून पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कामगिरी यशस्वी केली. शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांना गुप्त खबऱ्यांकडून कोरोचीमध्ये ड्रग विक्रीसाठी आणलं जाणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्यांनी सापळा रचला. रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कोरोची गावात गावच्या हद्दीत साईनाथ वजन काट्याजवळ पंचगंगा साखर कारखाना ते कोरोची जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत ऋषभ राजू खरात, वय तीस, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले याला मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून सहा लाख सत्तर हजार दोनशे रुपये किमतीचे एकशे चौतीस पूर्णांक शून्य चार ग्रॅम मेफेड्रॉन म्हणजे एमडी अंमली पदार्थ, पंचवीसशे रुपये रोख रक्कम आणि पाचशे रुपये किमतीचे इतर साहित्य असं एकूण सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. यामध्ये पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, महेश कोरे, अर्जुन फातले, रोहित डावाळे, सतीश कुंभार, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे, होमगार्ड महेश शेळके आणि इम्रान मुल्ला यांचा समावेश होता. पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांनी यापूर्वी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात डीबी पथकात कार्यरत असताना अनेक मोठ्या कारवाया केल्या आहेत. त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतील ही सर्वात मोठी कारवाई असल्यानं पोलीस दलातून त्यांचं अभिनंदन होत आहे. या यशस्वी कारवाईमुळे ड्रग्ज विरोधी लढ्यात पोलिसांना मोठं यश मिळालंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.